हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशा आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. सकाळ झालेली आहे, शुभ सकाळ माझी. आणि <laughs> कामं सगळी आवरली आहेत मी थोडीफार सगळी. आणि आई पण आहे ना आज, तर मग आई जरा मला हेल्प करते. जरा काय भरपूर हेल्प केली आईने मला. <clears throat> आणि चेतन पण गेलेला आहे कामाला, डबा वगैरे टिफिन सगळं झालेला आहे. दादा पण होता, मग तो पण खूप लवकर गेला, सकाळी सहा साडेसहाला गेला तो, सव्वा सहाच्या दरम्यान वगैरे. त्याला खूप लवकर जावं लागतं, त्याला ट्रेनने जावं लागतं ना, मग त्याला लवकरच जावं लागतं, कारण तुम्हाला माहिती आहे ट्रेनला गर्दी किती असते ती. सकाळची कामं सगळी आवरून वगैरे आता जरा इकडे बघा भाजी वगैरे नीट करायचं चाललंय आता. हे बघा जर आई बोलते की जरा करून ठेवूया आपण. हे बघा अशी आई बसली इकडे आणि अनामिका हे बघा काय करते, इथं बघा काय चाललंय. ही देते काय करायला, हां देतेस काय काय करायला तू? हां <laughs> काय देत नाही बघा आई कशी इकडे भाजी साफ करते. तर चला आता मी पण थोडी आईला मदत करते जरा साफ वगैरे करायला भाजी. आणि अनामिका बघ कुठे जाऊन बसली आईच्या नाही सहशी बघा कुठे जाऊन बसली, पायावर जाऊन बसलीस ना काय का गुदगुल्या करते हे बघा आईच्या पायावर जाऊन बसली ती. तर चला आता पटकन भाजी वगैरे साफ करून घेतो. आणि आज जरा कुळथाची आमटी वगैरे करणार आहे. आई त्या दिवशी भिजत घातले होते ना, तर मग ते तसेच आहेत, मी बनवली नव्हती. तर आज कुळथाची आमटी बनवणार. आणि आणि आमची अनामिका बघा कशी मस्त झोपली आहे माझ्या हातावर. बघा कशी कॅमेरा ऑन केला का लगेच डोळे उघडतात तिचे. बघा किती मस्त झोपली आहे अशी, अंगाई म्हणते ना मी तिला, तिच्यासाठी मग अशी झोपली आहे ती मस्त हातावर, माहिती आहे का. बघा असं लागतं तिला. आणि चला फायनली मी आता जेवायला बसते. हे बघा छान अशी ना मस्त अशी याची भाजी केलेली आहे, फ्लावर, बटाटा, मटार आणि गाजर वगैरे सगळे मिक्सवाली भाजी. आणि इकडे बघा कोथाची आमटी आहे ना, ही अशी केलेली आहे. हे बघा मस्त आईने बनवली ही कोथाची आमटी. हे बघा त्याच्यामध्ये मस्त असं कोकम वगैरे घालून चपाती आणि भात, किती मस्त लागतं माहिती आहे का. कोथाची आमटी खूप आवडते मला, तर भरपूरच आवडते. आणि हा सकाळी राईस फ्राय केला होता तो थोडासा राहिला आहे, तो मी आता खाणार. चला या सगळ्यांनी जेवायला. हे बघा चैतन्य माझ्यासाठी घेतलेली काल चप्पल, हे बघा कशी वाटते, छान आहे ना? हे हे मस्त आहे ना, पिंकू पिंकू बघा ना मस्त वाटते ना. चैतन्य माझ्यासाठी घेतली चप्पल, हे बघा अशी मोमो. आणि हे बघा माझी झाडं काय होतंय काय कळत नाही त्या झाडांचं. हे बघा हे बघा परत येत नाही बघा, असं व्हाईट व्हाईट व्हायला लागलं. हे बघा दिसतंय, हे बघा व्हाईट होतंय परत. हे छान झालं होतं हे झाड टोमॅटोचं, पण बघा कसं झालं परत, काय होतच नाही ते बरोबर. आपल्या इथे ना नाही होत व्यवस्थित. आणि इकडे बघा सकाळी पाणी घातलेलं, आता दुपार झाली आहे. हे बघा ही झाडं कशी मस्त शांत डोलतायत, वारा लागतोय ना. हे काय मी घरात वगैरे वापरायला आणले नाही आहेत, बाहेरच वापरणार, पण ना म्हटलं बघूया जरा बरोबर होतात का आता, म्हणून जस्ट वापरलेत. घरात चप्पल वापरत नाही मी, मला आवडत नाही ते.
चला आता हे बघा थोडासा केक उरलेला आहे कालच्यातला, सगळ्यांनी खाल्लाय थोडा थोडा. आणि बघा बहिणीने बघा माझ्यासाठी केवढा ठेवला आहे. बघा हे बघा बोलते हे खा तू, मला आणून दिलाय तिने. <laughs> बघा केवढं ठेवलंय बघा मला बघा. <laughs> चला खाते आता मी. थोड्याशा रील्स वगैरे बनवल्या आताच आणि आता थोडा केक खाते, बघूया कसा लागतोय. Pineapple favourite. इकडे बघा आमच्या आईचं काय चालू आहे. आई काय बनवते ते? हा मूग आणि चणे ना थोडे असे, हा मूग मटकी चणे थोडेसे आहेत ना आईने बघा होते ना, कारण आई म्हणाली जरा खराब होते म्हणून ती बघा जरा सात तास तिने फोडणीला घातले, सगळं अजून घालायचंय त्याच्यामध्ये.
मुगाची भाजी मिक्स आहे, मूग मटकी चणे.
आणि अजून कसली बनवली आई भाजी?
हो, पाल्याची भाजी.
हे बघा मस्त अशी पाल्याची भाजी बनवली आहे, हे पण एक बनवली आहे. पण तिकडे आमटी आहे झालेली. हे बघा मस्त अशी आई माझी किती मस्त माहिती का. <laughs> आई आली ना की जरा मला आराम असतो. आईला मी आराम द्यायला पाहिजे. ठीक आहे आई, आता उद्यापासून तुला मी आराम देईन काय, मीच बनवेन. हा आई, आई काही बोलत नाहीये बघा, आई हो तरी म्हण.
हो हो बोलले ना.
आणि इकडे हे बघा असे वाटाणे ना जरा साफ करायचे आहेत. हे बघ असे साफ करायचे, हे बघा असे मस्त. तर थोडेसे घेतले होते त्यातले सकाळी वापरायला मी. आणि हे बघा भांडीवर सगळी लावलेली आहेत आणि आता ही परत घासलेली आहेत आत्ताची. अशी सगळी कामं संध्याकाळची चालू आहेत.
ही भाजी आता होते आहे.
हे बघा हो.
हो हो, झालं.
आणि आमची अनामिका आहे ना तिकडे बाहेर बसली आहे. हे बघा दाखवते हा तुम्हाला अनामिका. आमची अनामिका बघा इकडे अशी बसली आहे. हे बघा अनामिकाला इकडे बसवलंय मी, पण अनामिका ना झोपते आज, काय समजत नाही. अनामिकाची ना एक दोनदा अंघोळ झाली म्हणून वाटतं अनामिका हे बघा कशी करते. काय झालं ग पिलू तुला? हा काय होते तुला, काय होते तुला, <laughs> काय होते तुला? हे बघा अनामिका कशी झोपते इकडे. हे बघा हो एक फोटो काढूया ना शरू, एक एक फोटो काढूया ना. हो ना हो ना हो ना फोटो काढूया ना. काय झालं तुला, बरं वाटत नाही आज? हो बरं वाटत नाही तुला आज मोजू सोनू? हा हा.
लावतो.
आणि इकडे बघा चेतन आलेला आहे कामाला जाऊन. पण हे बघा कुठे हे बघा चेतनने काय लावलंय, हे बघा दिसते तुम्हाला?
हो.
हे बघा तिकडे बघ, हे बघा असं हे लावलंय आम्ही उगाळून रक्तचंदन ना.
हो.
चेतनला ना खूप असं सुजल्यासारखं झालंय ते त्रासाने, गेल्या वेळी पण झालं होतं सगळं असं या साईडला दोन्ही बाजूला ना. तर मग जरा असं लावलंय त्याला उगाळून साणेवर.
हो. हो.
तर बघूया थोडं आता कमी होतं का, त्याला आराम पडतो का. खोकून खोकून आणि परत मग ना त्याला काय माहिती इकडे सुचतं दोन्ही साईडला, या साईडला.
<clears throat> सुचतं इथे हो, या साईडला सुचलं.
मग ते तीन चार दिवसांनी कमी होतं. लास्ट टाइमला पण तसंच झालं होतं त्याच्या, काय माहिती तसं का होतं.
हो.
म्हणजे जरा थंड ना म्हणून लावले रक्तचंदन.
हो. आणि नंतर परत एकदा लावतो मी, जरा थोडं कमी झालं.
हा रात्री एकदा लावायला पाहिजे परत झोपण्याच्या अगोदर.
हां.
आणि आज बघा मस्त मी असं ना शिरा बनवणार आहे. हे बघा मस्त असं इकडे गूळ ठेवलेला आहे मी, आज गुळाचा शिरा बनवणार मी. हे बघा आणि इकडे हे बघा, हे बघा असे घेतलेले आहेत सगळे ड्रायफ्रूट. आणि आई म्हणते थांब थांब मी जरा कट करून देते. <laughs> आई म्हणते आई बोलते मी कट करून देते तुला. हे बघा हम्म, आणि बघा मस्त असा शिरा.
हम्म, मी कट करून देते.
हे बघा रवा भाजून घेतलाय मी आता जरा लालसर. आणि इकडे गूळ पण होतोय आपला, पाक बनतोय. हे बघा असे मस्त. हे बघा हे काय सांगा, वेलची पावडर आहे ती, वेलची पावडर. आणि जरा हे गरम पाणी पण ठेवलंय मी थोडं जास्त करून त्याच्यामध्ये घालायला. पण म्हटलं हे जरा आधी वितळू दे म्हणून थांबले. गॅस बंद केलाय हा बघा इथला. आणि फायनली माझा आता शिरा हे बघा रेडी झालेला आहे मस्तपैकी. हे बघा सगळ्यांना मी आता प्लेटमध्ये दिलेला आहे. तर चला चेतन ये लवकर
हॅलो.
लवकर ये. आणि बघ तुझं काळा आपण आणलाय चेतन, लवकर ये.
हा व्हिडिओ बाहेर बनला होता बघ.
आणि इकडे तर माझं चालू आहे हे बघा, जरा तांदूळ वगैरे साफ करून घेते. हे बघा असे इकडे बघा, बघा कशी खाते. काय देते करायला, काहीच काम करायला देत नाही. बघा कशी बसली आहे माझ्या मांडीवर. हे बघा ते बघा जरा साफ करते. चांगलेच आहेत, काही साफ करायला म्हणजे काहीच नाही त्याच्यामध्ये. हे बघा जरा भाकरीसाठी देणार आहे ना दळायला, ते साफ करून घेते तांदूळ. बघा कशी खाते बघा अनामिका, कशी खाते बघा.
आमची बॅटरी ऑटोमॅटिक.
चला आता आम्ही जेवायला बसतोय. आणि इकडे सगळं मशीन वगैरे लावली आहे कपड्यांची, तिकडे ठेवले ते बघा आतमध्ये पिंजऱ्यामध्ये. कारण अनामिकाला खूप मस्ती करते आणि तुम्हाला ते दिसत असेल अनामिकाने सगळं बघा काय वाट लावली बघा, ते कसं रंग बघा, कलर कसा काढलाय बघा चोचीने अनामिकाने. <laughs> आणि आम्ही त्यात बसतोय जेवायला. आणि हे माझी भाजी झालेली आहे. हे बघा मस्त असं मिक्स बनवलं. हे बघा किती भारी वाटते माहिती आहे आई, कोकम वगैरे घालून.
मशीन मधून बघ हे पण करून घे, बेसिनचं पण हे करून घे.
हे बघा मस्त असं बनवलं. ह्याच्यामध्ये घातलेलं आहे ना सगळं, सुके बोंबील वगैरे घातले, शेवग्याची शेंग, बटाटा, त्यानंतर आपलं वांग, असं सगळं घालून मस्त केलंय.
करून काय माहितीये, नेहमी पाणी नाही सोडत ना, कापताय.
आणि ते थोडासा खरडा हे बघा मी वाढून घेतलंय आता थोडंसं चपाती आणि हे खरडा.
आई, मशीन घेतलं नाही ऑटोमॅटिक.
अजून हे बघा सगळ्यांची ताटं वगैरे हे बघा चालू आहे जेवण.
ऐक तर ना, तू ऐकशील तर लगेच बोंबलायला सुरुवात करू नको.
हे बघा मस्त असं.
मशीन घेत काय उपयोग ऑटोमॅटिक मशीन घेऊ.
तर चला सगळ्यांनी या जेवायला, आम्ही आता जेवायला बसतोय.
हॅलो, कशा आहेत मंडळी सगळे? बरे आहेत ना? आणि इकडे बघा ममताचं काय चालू आहे. ममता आणि आई मिळून करतायत काहीतरी स्पेशल, दाखवतो तुम्हाला.
काय चाललंय बघा आमचं. आणि चेतनची फरमाईश आहे आणि आमच्या दादाची.
येस, हे बघा
काय चालू आहे बघा इकडे बघा,
चेतन, कॅमेरा माझ्याकडे फिरवू नको, तिकडे पकडून धर.
इकडे बघा,
मस्त असे वडे
आई,
दाखव ना असं समोर.
बनवत आहेत.
मस्त असे वडे बनवले. तिकडे पण पीठ थोडे थोडेसेच करणार आहे, जास्त नाही करणार आहे.
हे बघा
दोघांसाठी पण आणला.
हे बघा असे आता स्टार्ट झालंय हे नुकतंच.
मस्त असे वडे करतायत आज.
हे बघा यम्मी बनवतोय, यम्मी मस्त.
वाव, एक नंबर. आणि इथे
चेतन नाही खाली मला आहे. आमचा आमचा बघ माझ्याकडे जरा, बघ जरा. हवा आहे मी तुझ्या, बघ.
मस्त
आम्ही आत्ता जाऊन आलो बाहेर, जरा डीमार्टला गेलो होतो दादा आणि मी.
डीमार्टला गेलेले आणि स्टेशन काय स्टेशनला स्टेशनला पण गेलेलात ना, आणि स्टेशनवरून पण डीमार्टला गेले वाटतं.
स्टेशनला पण गेलेलो. हो, Thank you Mamta आज आमच्या आवडीचा केल्याबद्दल.
खोकला लागलाय तरी बघा.
आणि thank you आई, तुम्ही पण एवढी मेहनत घेतायत आमच्यासाठी.
आई आली ना की काहीतरी बनवते आम्हाला असं वेगवेगळं.
हो.
आई, तुला आवाज
काय घेऊन आलाय तुम्ही?
चला, आणि आता हे वडे झाले की आम्ही मग जेवायला बसणार.
झालंय हे मध्ये भोग पड ना. आता जस्ट जेवण वगैरे झालंय आमचं, जेवलो वगैरे, भांडी घासणं चालू होतं.
तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई, तेरी मेरी दोस्ती, तेरी मेरी मस्ती प्यार में बदल गई.
आणि बघा चेतन कसं गाणं बोलतोय. आणि आता दिवस कुठे गेला कामामध्ये काही कळलंच नाही आम्हाला सुद्धा. अगरबत्तीचा वास आहे बघा, अगरबत्ती लावतोय बघा, मच्छरची अगरबत्ती लावतोय.
आमसाठी आम्ही स्पेशल अगरबत्ती आणि मच्छर आमचे मित्र आहेत, ते इथे आमच्या घरात येऊन राहतात, म्हणून आम्ही अगरबत्ती लावायला.
हम्म चालू आहे अगरबत्ती लावणं त्याचं. हे बघा. तर आत्ताच जस्ट आवरलं, अर्ध आवरतोय.
मंडळी, आमचे ब्लॉग असेच बघत राहा.
आणि चेतन काय आणि दादा गेला होता डीमार्टमध्ये वाटतं, हो ना? गेला होता ना?
हो, डीमार्टला गेलेलो
मग तिथून काहीतरी घेऊन आले. काय घेऊन आलात तुम्ही?
आम्ही आज. अ, कपडे घेऊन आलो.
जा दाखवाय दाखवायला घेऊन ये, काय घेऊन आलात ते जा.
घेऊन येतो दोन मिनिट.
तर सगळी कामच होती सगळी दिवसभर आणि मग त्यानंतर कामांमध्ये दिवस कुठे गेला काही कळलंच नाही आम्हाला सुद्धा. आणि जस्ट आता आवरलं जेवणाचं वगैरे आणि म्हटलं जरा तुमच्याशी गप्पा मारूया. तर चेतन नाही बघूया काय घेऊन आला डीमार्टमधून, तुम्हाला दाखवते मी.
हा मंडळी,
आणि इकडे बघा काय काय घेऊन आले आज परत. हे बघा काय आहे
हे बघा, मला असं मस्त असं जॅकेट घेतलंय दादाने.
हे बघा,
हे मस्त असं घालू शकतो कधी पण, म्हणजे बाईकवरती पण घालू शकतो आणि असं थंडीमध्ये वगैरे. बघा किती मस्त छान असं जॅकेट आहे.
चांगला आहे कपडा वगैरे पण मस्त वाटतंय खरंच,
Thank you दादा. हे बघा, हो छान आहे खूप.
छान आहे ना. हम्म, आता नेक्स्ट.
हे काय पण स्टॉप कर जरा इकडे. केली आम्ही हे असं जॅकेट वगैरे घेतले आणि बाकी दादाने हे घेतले कपडे असे आणि असं त्याने पण एक जॅकेट घेतलंय आणि पॅन्ट असे घेतले, जीन्स आणि हे बघा.
आणि बघा अजून काय काय घेतलं. हे दादाने शर्ट घेतलंय त्याच्यासाठी एक मस्त आहे, हे पण छान आहे. सेम जॅकेट घेतलंय त्याने पण, जीन्स घेतलेत वाटतं. हे बघा अशा असे घेऊन आलेले आहेत त्यांच्यासाठी जे जे पाहिजे ते.
हो
हम्म, आता वडे खाल्लेत ना, नक्की खोकला लागेल परत त्याला.
नाही, ते धूर जातोय नाकात माझ्या.
हां हम्म, अगरबत्तीचा ना, हां अगरबत्तीचा जातो.
ते मच्छर. हम्म.
आता जेवलो निवांत जरा बसतो थोडा वेळ अजून. आजचा दिवस कुठे कामात गेला काही कळलं नाही आम्हाला सुद्धा. आणि थोडं रील्स वगैरे बनवण्यात सुद्धा वेळ गेला माझा जास्तच.
वेळ गेला.
तोपर्यंत दादा आणि चेतन बाहेर गेले होते, तोपर्यंत मी रील्स बनवून घेतल्या. आणि चला मंडळी, हा ब्लॉग आता मी माझा इकडेच एंड करते आहे. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा माझे व्हिडिओ आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आवडणारच तुम्हाला ब्लॉग, असे मस्त असतात ममताचे ब्लॉग. आणि जास्तीत जास्त व्ह्यूज करा ममताचे व्हिडिओज तुम्ही.
<laughs> आणि कोकणी डॉट चेतनला सुद्धा सपोर्ट करा नक्की.
येस प्लीज, आणि सबस्क्राईब करा नवीन असतील त्यांनी चॅनल Mamta and अनामिका.
yes, आणि आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त बघा तुम्ही, लाईक करा.
आणि माझं पण चॅनल आहे कोकणी डॉट चेतन, ते पण मस्त चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा.
येस,
आणि ममताचं पण चॅनल एकदम मस्त आहे, ममता अँड अनामिका, त्याला पण सबस्क्राईब करा.
आणि आमची अनामिका आवडते का तुम्हाला नक्की सांगा मला कमेंटमध्ये.
नवीन असतील त्यांनी. कमेंट नाही करत तुम्ही कुठल्याच व्हिडिओला, तर कमेंट करा.
हो नक्की कमेंट करा. आणि चला हा आता व्हिडिओ एंड करते आहे मी इकडे. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, take care, see you, good night.
Good night.